नमस्कार. आजीसोबत नातू वारीला गेला, पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. नीरा नदीत स्नान करायला नदीत उतरला अन. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आषाढी वारीला मी सुद्धा यंदा पांडुरंगाचं दर्शन घ्यायला तुझ्यासोबत येईल असा हट्ट धरणाऱ्या नातवासोबत घडलं भयंकर. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील झिरपी गावातील रहिवासी असणाऱ्या प्रयागबाई प्रभाकर करावे या आपल्या एकवीस वर्षीय नातवासोबत वारीसाठी आल्या होत्या. गोविंद कल्याण फोके वय एकवीस वर्ष, राहणार झिरपी असं त्याचे नाव. गोविंद हा यंदाच्या वारीत पहिल्यांदाच सहभागी झाला होता. मात्र नियतीने त्याच्या नशिबात काही वेगळंच लिहिलं होतं. अकलूजजवळच्या सराटी गावाजवळ नीरा नदीत मंगळवारी पहाटे सकाळी स्नान करताना नदीच्या भोवऱ्यात गोविंद सापडून तो पाण्यात बुडाला. त्याचा मृतदेह नदीच्या प्रवाहासोबत वाहून गेला. एकविशीचा गोविंद अतिशय उत्साही होता. गोविंद व त्याची आजी संत tukarammaharajpaalki सोहळ्यात सहभागी झाल्यानंतर गोविंद भजन कीर्तनात दंग होत होता, पण नियतीला मात्र ते मान्य नव्हतं. नदीत वाहून जाणाऱ्या आपल्या नातवाकडे पाहून आजींनी एकच टाहो फोडला. तो टाहो ऐकून पुलावरून जाणाऱ्या वारकऱ्यांचे पाय थांबले आणि त्यांचेही डोळे पाणावले. गोविंद हा पहिल्यांदाच वारीत सहभागी झाला होता. गोविंदची ही वारी पहिली आणि शेवटचीच ठरली.